अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेने बारामती, पुणे येथे माहे डिसेंबर 2023 मध्ये 2 दिवसीय अधिवेशन पार पडले.
Sanjay Gaikwad.
या अधिवेशनात संपूर्ण electronic media, voice of media पत्रकारांनी सुमार 14 ठराव पास केले.
ठीक आहे, हे कमी झाले त्याच्या व्यतिरिक्त हे
राज्यातील पत्रकारांसाठी स्वतंत्र आर्थिक महामंडळ व कल्याणकारी मंडळ स्थापन करण्यात यावे.
बच्चू कडूंचं पण, बच्चू कडूंचं एक वकील आहे एक नंबर,
तसेच राज्यातील 85% पत्रकारांचे वेतन 20,000पेक्षा कमी असल्याने त्यांना कुटुंबाचा खर्च भागवणे कठीण असून पत्रकार वारंवार होणारे हल्ले यात ज्यांच्या जीविताला होत असलेला धोका लक्षात घेता शासनाकडून विमा कवच देण्याची मागणी असणे, वयोवृद्ध पत्रकारांना दरमहा 20,000 रुपये मानधन, पत्रकार सन्मान योजना या सरकारने ठराव संमत करण्यात येऊन त्या ठरावाचे एक लेखी निवेदन 7/12/23 रोजी माननीय मुख्यमंत्र्यांना देण्यात आले.
त्यांना सांगा येईल. अजून कोण कोण हात वर करते बघा. हे ह्याच्या पार्टीचे बच्चू भाऊच्या मागे बसलेले हात वर करतात, त्यांचं एक नाव घेऊन टाकून मग संपलं.
या संदर्भाने तातडीने निर्णय घेण्यात यावा व मराठी पत्रकार परिषद ही राज्यातील 86 वर्षपूर्वी संस्था आहे, त्या संदर्भात सुद्धा वरील निर्णय घेऊन या संदर्भात नियोजित महामंडळ स्थापनेकरता जी समिती स्थापन करीतात त्यामध्ये व्हॉइस ऑफ मीडियाचे अनिल मस्केसह महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार परिषदेचे राज्य उपाध्यक्ष राजेंद्र काळे या दोघांची सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात यावी, ही मी औचित्याने आपल्याकडे विनंती करीत आहे.